या ठिकाणी आलेला प्रत्येक
खाली बसून घ्या सर्व.
या ठिकाणी आलेला प्रत्येक शेतकरी आपण महाराष्ट्रावर बघतोय. आपण तिकीट मागण्यासाठी आलोय का इथं? कोणाला तिकीट पाहिजे का? कोणाला निवडणूक लढवायला उभं राहायचंय का? आपण काय मागतोय? आपला हक्क मागतोय. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे म्हणून आपण लढतोय. मग इथले खासदार कुठे गेले? मोठ्या अपेक्षेनं जनतेनं नवीन खासदार या जालना जिल्ह्याच्या खुर्चीवर बसवले, त्यांनी देखील आपल्याकडे लक्ष दिलं नाही. आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी इथल्या राजकीय पुढाऱ्यांना, इथल्या प्रशासनांना एवढंच एक गोष्ट सांगतो, शेतकऱ्यांना डिचवू नका, शेतकऱ्यांना चिडवू नका, शेतकऱ्याचे कामं वेळेवर करा. आमच्यावर गुन्हा दाखल झाला मला मान्य आहे आणि तहसीलदार साहेबांना इथं आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहे. आज ज्या 13 शेतकरी पोरांच्यावर गुन्हा दाखल केलाय, 12 गुन्हे अजून माझ्यावर शिल्लक करा, पण त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या, हे सांगण्यासाठी हे निवेदन घेऊन या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि तुमच्या बुडात दम असेल तर आम्हाला फासावर चढवा. आम्ही निधड्या छातीनं लढतोय, निर्भीडपणे लढतोय, शेतकऱ्यांसाठी लढतोय, याचं श्रेय आम्हाला कुठलं घ्यायचं नाही. पण ज्या ज्या वेळी अन्याय होईल त्या त्यावेळी आम्ही समोर येईल. मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, इकडं देखील थोडं लक्ष असू द्या. आणि त्या मित्तल कलेक्टरला मी सांगतो, त्यांनी गुन्हा दाखल करायला सांगितलाय, जर का शेतकऱ्याच्या वाट्याला गेला, जर का शेतकऱ्याच्या कमरडं मोडण्याचं काम केलं तर उद्याचं आंदोलन हे त्या कलेक्टर ऑफिसमध्ये मित्तल मॅडमच्या दालनामध्ये होईल, हे आज या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं इथल्या तहसीलदारांना विनंती करतो की आमचं हे निवेदन आपण स्वीकारावं आणि आमच्यावर झालेल्या अन्यायाला या ठिकाणी आपण थांबवावं. न्यायदेवतेला या ठिकाणी आपण गुहार केलेली आहे, इथल्या प्रशासनाला देखील आपण गुहार करतोय की शेतकऱ्यांवर होणारा अन्याय तात्काळ थांबवा, शेतकऱ्यांचे थांबवलेले मस्टर तात्काळ सुरू करा. पुन्हा जर का उपोषण करण्याचं काम पडलं, पुन्हा जर का आम्ही इथं उपोषणाला बसलो तर ते उपोषण आंदोलन शांततेत होणार नाही, त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, हेही आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणि भोकरदनमध्ये पडलेली ही पहिली ठिणगी आहे, या भोकरदनचा, या जालन्याची पडलेली ही ठिणगी पूर्ण मराठवाड्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि आज या माध्यमातून प्रत्येक मराठी तरुणाला, महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या तरुणाला माझं आव्हान आहे, अरे उठा, जागे व्हा, यांच्या मागे पळू नका. स्वतःच्या बापासाठी प्रत्येक अधिकाऱ्याच्या टेबलावर प्रश्न विचारायला शिका. तुमच्याकडं मोबाईल आहे, भ्रष्टाचार अधिकारी पैसा मागत असेल तर त्याचं लाईव्ह करा, त्याला उघडं पाडा आणि अशी सिस्टम ही सुधारल्याशिवाय राहणार नाही. सरकार याला जबाबदार नाहीये, आपण शांत बसलोय, आपण सहन करतोय, म्हणून आपण या ठिकाणी जबाबदार आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण या उद्रेक मोर्चामध्ये, अन्याय मोर्चामध्ये सामील झाला.
आणि या प्रशासनाचे डोळे उघडण्याचे काम या ठिकाणी आपण केले. मी आपल्या सर्वांच्या वतीनं तहसीलदाराला विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं, शांततेमध्ये आमचं निवेदन स्वीकारावं आणि आम्हाला परवानगी द्यावी. जय जवान.